राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा येऊ दे. आमदार भरतशेठ गोगावले यांनी जगदीश्वराला घातलं साकडं. आमदार गोगावले यांनी किल्ले रायगडावरून केली प्रचाराला सुरुवात. जगदीश्वराला अभिषेक घालत फोडला प्रचाराचा नारळ. राष्ट्रवादीचे माजी आमदार अनिकेत तटकरे, युवासेना कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांची उपस्थिती.
रोल. आजच श्रावण मास सुरू होतोय आणि आज आम- महाडचे महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले या ठिकाणी रायगडावरती येत आहेत आणि आपण पाहतोय त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेत आणि आज ते जगदीश्वराच्या पा- चरणाशी जाऊन आज पुन्हा एकदा शिंदे सरकार या महाराष्ट्रावरती यावं यासाठी गाराणे गाणार आहेत. नक्कीच आपण पाहणार आहोत, त्यांच्याबरोबरच आज आपण पूर्ण त्यांचा जो कार्यक्रम आहे हा कव्हर करणार आहोत. मात्र आपण आता पाहतोय या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी व्हायला सुरुवात झाली आणि
आज श्रावण मासातील पहिला सोमवार. जवळपास सत्तर वर्षानंतर असा योग आलाय की श्रावणाच्या पहिल्याच दिवशी सोमवार आलाय आणि या शुभ मुहूर्ताचं औचित्य साधत शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांनी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांच्या किल्ले रायगडावर जाऊन जगदीश्वराला साकडं घालणार. तुफान पाऊस आणि प्रचंड वा- वाऱ्याच्या माऱ्याला न जुमानता आमदार गोगावले किल्ले रायगडावर आपल्या शेकडो समर्थकांसह पोहोचले.
आत्ताच आमदार भरतशेठ गोगावले हे ज- छत्रपती शिवरायांनी ज्या ठिकाणी विधिवत पूजा करून शुभकार्याला सुरुवात केली अशा जगदीश्वर महाराजांच्या मंदिरात आलेत आणि तिथे त्या ठिकाणी जगदीश्वराचे पूजन करतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय जगदीश्वर महाराजांच्या मंदिरात शिवसैनिक आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आतमध्ये आमदार भरतशेठ गोगावले, अनिकेत तटकरे हे उपस्थित आहेत आणि या ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले यांनी पुन्हा एकदा आपल्या अ, ठिकाणी अ, जगदीश्वराच्या ठिकाणी गाराणं गायलं. नेमकं हे कोणतं गाराणं गायलं या थोड्याच वेळात आपण जाणून घेऊ.
तर आपण पाहिलं आमदार भरतशेठ गोगावले, त्यांच्या सौभाग्यवती सुषमाताई गोगावले, राष्ट्रवादीचे माजी आमदार अनिकेत तटकरे आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले हे आपल्या शेकडो पदाधिकाऱ्यांसह जगदीश्वर मंदिरात दाखल झालेत. आमदार गोगावले हे सपत्नीक जगदीश्वराच्या मंदिरात जगदीश्वराला अभिषेक घालून नेमकं काय साकडं घालणार याकडे लक्ष लागलं.
ब्रह्मानंदं परम.
सुंदरं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि सद्गुरु तन्नमामि. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके नारायणी नमोस्तुते. मूर्ती गणपती गजानन भगवान की जय.
तर आताच आमदार भरतशेठ गोगावले यांनी जगदीश्वराला अभिषेक घालून छत्रपती शिवरायांच्या समाधीस्थळी नतमस्तक झाले आणि त्यांनी देवी शिरकाई मातेला वंदन केलंय. चला तर मग जाणून घेऊया शिवसेना उपनेते आमदार भरत भरतशेठ गोगावले यांनी नेमकं आजच्या शुभदिनी जगदीश्वराकडे काय साकडं घातलंय ते.
तर आत्ताच आमदार भरतशेठ गोगावले यांनी जगदीश्वरासमोर आपलं गाऱ्हाणं गायलं. नेमकं कोणतं गाऱ्हाणं गायलं आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आमदार साहेब, काय सांगाल नेमकं आपण जगदीश्वर?
जगदीश्वर असं गाणं गायलंय. एकाहत्तर वर्षानंतर श्रा श्रावणातला श्रावण महिन्यामध्ये पहिला सोमवार येणं ही एकाहत्तर वर्षानंतरची बाब आहे. आणि म्हणून करता आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीचे सगळी मंडळी या सगळ्यांना घेऊन युवासेना, शिवसेना, महिला आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर Bharatiya Janata party, R P I, मनसे असे सगळे पदाधिकारी, मुस्लिम बांधव पण आलेत, आमचे दलित बांधव आलेत, सगळे लोक येऊन आम्ही गाऱ्हाणं गायलं की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही ठिकाणी पूर होतोय तो थांबावा, काही ठिकाणी पाऊस कमी पडतो तिथं पाऊस चांगला पडावा आणि शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम व्हावं, हे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी गाऱ्हाणं घातलं आहे. आणि जे चांगलं काम आपलं सरकार करतं आहे त्यासाठी पुन्हा हे सरकार यावं महायुतीचं, हे आमचं आणखीन त्याच्यापेक्षा पुढचं गाऱ्हाणं आहे. कारण आपली लोकं तिथं सत्तेत आल्यानंतर जे काय चांगलं काम केलं आहे त्याच्यापेक्षा आणखीन चांगलं काम पुढं आणखीन चालू राहील यासाठी. आणि दुसरं मग काय, रायगड जिल्ह्यातून हा रायगड किल्ला रायगड जिल्ह्यामध्ये आहे, महाड तालुका आहे, तर रायगडचे आमचे जे काय साती ते सात शिलेदार आहेत महायुतीचे ते निवडून यावेत आणि त्या सगळ्यांना आज आव्हान करतोय आम्ही <clears throat> मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या वतीने की आज सगळ्यांच्या वतीने इथं आम्ही श्रीफळ वाढवलेलं आहे, ते आता तुम्ही प्रचाराला सुरुवात करावी.
तर आत्ताच आपण जाणून घेतलात आमदार भरतशेठ गोगावले आपल्यासोबत होते आणि या ठिकाणी जर पाहायला गेलात तर आज छत्रपती शिवरायांच्या रायगडावरून जगदीश्वराचं पूजन करून त्यांनी आता पुन्हा एकदा गारणं गायलंय आणि या राज्यातील जे महापूर होत आहेत हे कुठेतरी थांबावेत, त्याचप्रमाणे महायुतीचं सरकार पुन्हा एकदा यावं असं गारणं आमदार भरतशेठ गोगावले यांनी जगदीश्वरासमोर गायलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी,
काई माते की जय,
आई श्री काही चंदवन हर हर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. पुण्यश्लोक
कदम आज महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टविनायक जागृत अष्टविनायक नायालंकार मंडित शस्त्र शस्त्र पारंगत राजंत धुरंध प्रवृत्ता पुरंद छत्री पुरासुवर श्री नागेश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
भवानी
जय शिवाजी,
काई माते की
आई श्री काही चंदवन हर हर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज.
तर आपण पाहिलात आमदार भरतशेठ गोगावले आणि आमदार अनिकेत तटकरे आणि महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी छत्रपतींच्या पावनभूमीत किल्ले रायगडावरून जगदीश्वराला साकडं घालत एक प्रकारे महायुतीच्या प्रचाराला प्रचाराचा शुभारंभ केला असल्याचं सांगितलंय. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार असा विश्वास व्यक्त केलाय.
हर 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 ओके. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय श्रीराम. हर हर.
प्रसीद परमेश्वराय. ओम श्री गंधद्वाराधुरादर्शां नित्यपुष्टां कर्षणे प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि.